Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare.
अरे, नीम का पत्ता कड़वा है. अरे, नीम का पत्ता कड़वा है. अरे, नीम का पत्ता कड़वा है.
बांग्लादेश बड़वा है.
अरे, नीम का पत्ता कड़वा है.
बांग्लादेश बड़वा है.
चला दो, चला दो.
बांग्लादेश चला दो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बांग्लादेश मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बांग्लादेश मुर्दाबाद.
बांग्ला देशातील हिंदूंची संरक्षण. बांग्ला देशातील हिंदूंचे संरक्षण. बांग्ला देशातील हिंदूंचे संरक्षण. बांग्ला देशातील हिंदूंचे संरक्षण. वंदे, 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 वंदे.
गेले 4 महिन्यापासून हिंदूंच्यावर अनधिकृत अत्याचार होत आहेत, महिलांच्यावर बलात्कार होत आहेत, मंदिरातल्या मूर्त्या तोडल्या जात आहेत, मंदिरावर बुलडोजर लावले जात आहेत. एक तर बांगलादेशामध्ये राहायचं असेल तर तुम्ही मुस्लिम व्हा, अन्यथा देश सोडा. कपाळावर गंध लावला, भगवा ड्रेस घातला तर त्याला ठेचून मारलं जातंय. अशी परिस्थिती या ठिकाणी बांगलादेशामध्ये आहे. ताबडतोब भारत सरकारनं त्या ठिकाणी हस्तक्षेप करून हिंदूंचं संरक्षण केलं पाहिजे. त्याचबरोबर वेळ पडल्यास लष्कर घुसवलं पाहिजे.
इस्कॉनचे प्रमुख पुजारी स्वामी चिन्मय कृष्णदास यांना गेल्या अनेक दिवसापासून तुरुंगात डांबून ठेवलेलं आहे. त्यांना वकील देऊन त्या ठिकाणी ताबडतोब त्यांची सुटका केली पाहिजे. त्याचबरोबर आमची मागणी अशी आहे की भारतामध्ये आणि राज्यामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घुसखोर बांगलादेशी, रोहिंगे मुसलमान आहेत, त्यांचा त्या ठिकाणी सर्वे करून, शोध मोहीम राबवून त्यांना हुडकून ह्या देशाबाहेर हाकलून लावा. जर हे सरकारनं निर्णय घेतला नाही तर हिंदुत्वादी संघटनांना, शिवभक्तांना, देशभक्तांना हे घुसखोर बांगलादेशी, रोहिंगे मुसलमान हुडकून, तुडवून, मारून त्यांना या देशाबाहेर आम्ही हाकलून लावू, असा इशारा आज हिंदू एकता आंदोलन मिरज आणि सर्व हिंदुत्वादी संघटनांच्या वतीनं जे धरणे आंदोलन धरले, त्या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं मी या ठिकाणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.